शरद पवारांकडून विधानसभा निवडणुकीची पेरणी, तीन दिवसात अकरा शेतकरी मेळावे घेणार. देशात नुकतंच लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत एनडीएला बहुमत मिळालं तर इंडिया आघाडीने चांगली कामगिरी केली. आता सगळ्यांना वेध लागले आहेत ते विधानसभा निवडणुकीचे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. नुकतीच शरद पवारांनी दुष्काळी दौरा केला, त्यानंतर आता शरद पवार उद्यापासून पुन्हा बारामती दौऱ्यावर असणार आहेत. शरद पवार उद्यापासून तीन दिवस बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. यावेळी शरद पवार स्थानिकांशी संवाद साधणार आहेत. शेतकऱ्यांच्या अडचणी शरद पवार जाणून घेणार आहेत. लोकसभेनंतर शरद पवार विधानसभेच्या पेरणी करत आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण दुष्काळी दौरा आटोपल्यानंतर आता पुन्हा एकदा शरद पवार तीन दिवस बारामतीमध्ये असणार आहेत. शरद पवार यांच्या उपस्थितीत बारामती तालुक्यात शेतकरी मेळावे होणार आहेत. या तीन दिवसात शरद पवार अकरा शेतकरी मेळावे घेणार आहेत. शरद पवार पुन्हा शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत. याची श-, याआधी शरद पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील दुष्काळी गावांचा दौरा केला होता. त्यानंतर उद्यापासून पवार पुन्हा दौऱ्यावर जाणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Baramati.